सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुवार आहे आणि 26 तारीख गुरुपुष्यामृत योग आणि त्यातनं त्यात पितृपक्ष चालू आहे. आता 28 नक्षत्रातून एक नक्षत्र जो आहे ज्याला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं, तर हे पुष्य नक्षत्र हे सर्वात महत्त्वाचे नक्षत्र असं मानलं जातं. कारण गुरुपुष्यामृत योग हा म्हणजे पुष्य नक्षत्र कधी येतं, ज्या दिवशी म्हणजे गुरुवारच्या दिवशी हा पुष्य नक्षत्र येतो आणि गुरुवारच्या दिवशी ज्या वेळेला गुरुपुष्यामृत योग येतो त्यावेळेला आपण काही ना काहीतरी खरेदी करत असतो किंवा माता लक्ष्मीची आपण सेवा करत असतो. तर याच दिवशी आपल्याला स्वामींची सुद्धा सेवा करता येईल. तर स्वामींची सेवा कुठली करायची नक्की समजून घ्या. परंतु ज्या वेळेला आपण कुठलीही सेवा करतो किंवा कुठलेही उपाय करतो त्यावेळेला कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे असतात. कारण आपण कर्म आणि कष्ट केले नाही तर कुठल्याही उपायाचा फळ आपल्याला योग्य रीतीने मिळत नसतो. तर अशी एक सेवा आहे ज्या सेवेने आपल्याकडे जे संकट आहे ते संकट आपल्या घरापासून नक्कीच दूर पळून जाईल किंवा ते संकट आपल्यापर्यंत पोचणार नाही हे स्वामी नक्कीच बघतील. दुसरी गोष्ट, आपल्याकडे नेहमी पैसे नसतात. आलेला पैसा नेहमी आजारातून किंवा घरातून काही ना काही कारणास्तव खर्च होत असतो आणि अशा वेळेला आपण हतबल आणि निराश होत असतो. महिना संपत संपत नाही तोपर्यंत आपला सगळा पैसा संपलेला असतो. तर घरातले आजार आहेत, दारिद्र्य आहे, संकट आहे किंवा ज्या पण कुठल्या संकटातून आपलं घर जात असेल तर त्या संकटातून दूर करण्याचं काम हे स्वामी महाराज करत असतात. तर अशी स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे. बघा, तुमच्या घरात संकट असो किंवा नसो, तुमच्या घरात पैसे असो किंवा नसो, परंतु गुरूंची सेवा ही झालीच पाहिजे. असं म्हटलं जातं की ज्या वेळेला देव कोपले तर गुरु काहीतरी आपल्यासाठी करत असतात, परंतु गुरु कोपले तर देवसुद्धा आपल्यासाठी काहीच करू शकत नाही. त्यामुळे आपण गुरूंची सेवा ही केलीच पाहिजे. आपल्या आयुष्यात आपण कुणाला ना कुणाला तरी गुरु बनवायलाच हवं, कारण ज्या वेळेला आपल्याला गुरु मार्गदर्शन करत असतात त्यावेळेला आपण आपल्या आयुष्यात असलेले संकट आणि आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक रस्त्याच्या वळणाच्या रस्त्याला किंवा काट्याच्या रस्त्याला सुद्धा आपण व्यवस्थित चालू शकतो. तर त्यासाठी आपल्या जीवनात गुरु हे हवेच. तर आता आपल्याला जर का स्वामी समर्थांना गुरु बनवायचं असेल तरी पण तुम्ही स्वामी समर्थांना गुरु बनवू शकता. आता स्वामींची कुठली सेवा करायची आहे ज्याने आपल्या घरातले सगळे संकट दूर होणार आहेत, आपल्याकडे भरभराट येणार आहे. सेवा व्यवस्थित ऐकून घ्या आणि ज्यांना कोणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा.
तर आपल्याला माहिती आहे, आपण रोजच्या रोज स्वामींची पूजा करत असतो, सेवा करत असतो, परंतु गुरुचरित्र हे जे चरित्र आहे हे स्वामींचं अत्यंत महत्त्वाचं आणि आवडतं चरित्र आहे. तर ह्या गुरुचरित्रातील काही असे अध्याय बघा, प्रत्येक अध्यायाला इतका महत्त्व आहे आणि प्रत्येक अध्याय तेवढाच आपल्या जीवनात महत्त्वाचा आहे. पण तो आपण कसा वाचतो किंवा आपण सेवा कशी करतो त्याच्यावर अवलंबून आहे त्याचे फळ. तर काय करायचं आहे आपल्याला, जर का तुम्ही ही सेवा करणार असाल तर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. आणि जर का तुम्हाला सेवा म्हणून सेवा करायची आहे तर तुम्ही संकल्प न करता सुद्धा ही सेवा करू शकता. काय करायचं आहे ऐका, आपण सकाळी देवपूजा झाल्याच्या नंतर किंवा जर का तुम्हाला संध्याकाळी जमलं प्रदोष काळात तरीही चालेल, तर ब्रह्ममुहूर्तावर केली तरीही चालेल. सकाळीच देवपूजा करायची, देव व्यवस्थित असायला हवे. देव्हारे बऱ्याच लोकांच्या देव्हाऱ्यात जाळे जळमटं असतात, कोमजलेली फुलं तिथेच असतात, असं काहीही असू नये. व्यवस्थित देव्हारा साफ सुथरा असावा, स्वच्छ असावा. फुलं नसतील तरीही चालेल, परंतु देव्हारा हा साफसुथरा असावा. देवाच्या समोर आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. नसेलच जमत तिळाच्या तेलाचा लावला तरीही चालेल. तर आता दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, धूपदीप दाखवून घ्यायचं आहे देवाला. त्यानंतर आसनावर बसायचं आहे आणि आसनावर बसून आपल्याला गुरुचरित्राचं पठण करायचं आहे. कुठल्या अध्यायाचं व्यवस्थित ऐका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरात आजार आणि वेगवेगळे काहीतरी म्हणजे काहीतरी अडचणी येत असतील तर त्या अडचणींना दूर करण्यासाठी आपल्याला 14वा अध्याय वाचायचा आहे. या अध्यायात स्वामींनी स्वतः एका भक्ताला मरणाच्या दारातून काढलेला आहे. त्यामुळे हा 14वा अध्याय ज्यांच्या कोणाच्या घरात अत्यंत आजारी व्यक्ती आहे किंवा खूप मोठमोठाले आजार झालेले आहेत त्यांनी ह्या 14वा अध्यायाचं नक्कीच पठण करा. त्यांना नसेल जमत तर त्यांच्या दुसऱ्या कोणीतरी जवळच्या व्यक्तीने पठण करा. बघा, ह्या अध्यायाने आपल्याला आपल्या घरातल्या व्यक्तीला नक्कीच लवकरात लवकर म्हणजे औषधांना साथ मिळेल आपल्या अध्यायाची. बघा, कुठलेही आजार झाले तरी पण आपल्याला डॉक्टरांकडचं औषध घ्यायचंच आहे, परंतु काही आध्यात्मिक गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्याला कराव्या लागतात. त्यामुळे 14वा अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता जर का तुमच्या घरात तुम्हाला दारिद्र्य आहे, तुमच्याकडे पैसे येत नाही किंवा आलेले पैसे त्याच मार्गातून निघून जातात आणि आपल्याला असं वाटत असतं की अरे समोरच्याचा व्यापार किती चाललेला आहे, किती दुकानात मोठमोठे म्हणजे गिराईक आहेत आणि आपल्याकडेच का बरं नसतील. तर बघा, त्यांना त्यांच्या नशिबाची साथ मिळाली असते, त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर सारे गिराईक असतात, भरपूर सारे पैसे मिळत असतात. आणि आपल्याला पण तसं काही हवं असेल तर आपण सुद्धा काही सेवा करायला हव्या, काही कर्म आणि कष्ट करायला हवे. तर आपण काय करायचं आहे, जर का तुम्हाला तुमच्या नोकरी धंद्यात किंवा कुठल्याही तुमच्या व्यवसायात तुम्हाला भरभराट हवी असेल तर भरपूर पैसा हवा असेल असं वाटत असेल तर तुम्हाला 18व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. 18व्या अध्यायात आपल्याला सुखसमृद्धी आणि धनप्राप्ती ह्यासाठीचा हा जो अध्याय आहे तो वाचायचा आहे. आता हे वाचायला किती वेळ लागेल, तर हे वाचायला जर का तुम्ही दोन्हीसुद्धा अध्याय एकत्रच वाचले तरी तुम्हाला एकदम स्लो जरी वाचले तरी ते तुम्हाला 15 मिनिटे लागतील. आता कुठलीही सेवा करत असताना आपण काय करतो, अगदी कधी पूर्ण लवकर होते सेवा असं वाटतं, त्यामुळे फास्ट वाचतो, तर नाही. देवांना कुठलीही आपण ज्या वेळेला सेवा करतो देवांची त्यावेळेला कुठलीही शांतरीतीने सेवा करा. अगदी कुत्रा मागे लागल्यासारखे कधीही वाचू नका, शांतपणे वाचा, मधुर आवाजात वाचा आणि त्यामुळे काय होईल तर आपलं घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न राहील आणि आपलंसुद्धा मन प्रसन्न होईल. त्यामुळे हे दोन्ही अध्याय आता ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी रोजच्या रोज गुरुचरित्र नाही उघडला तरी पण चालेल. हे दोन्ही अध्याय पुस्तकांच्या भंडारात तुम्हाला एकत्र एका पुस्तकात छोट्याशा मिळते, तुम्ही जाऊन आणू शकता किंवा प्रत्येक अध्यायाचे वेगवेगळे पुस्तकं मिळतात. 14वा वेगळा अध्याय वेगळा, 18वा वेगळा अध्याय असे दोन पुस्तकं तुम्ही आणू शकता. पण कधीही ही सेवा करत असताना तुम्ही म्हणतील मी ट्रेनमध्ये बसते, ट्रेनमध्ये सेवा करते, तर कोणी म्हणेल मी कामाला जाते तिथे सेवा करते. नाही, आपण ज्यावेळेला सेवा करतो त्यावेळेला आपण आपल्या देव्हाऱ्याच्या समोरच बसून सेवा करायची आहे, कारण हे अत्यंत शुभ आणि आपले संकट दूर करणारे किंवा आपल्याला मन प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यासमोर सेवा करून घेतलेलीच नेहमी शुभ राहील. बघा, आपण ज्या वेळेला चित्त एकाग्र करून कुठलीही सेवा करतो त्यावेळेला आपल्याला आपण केलेली सेवासुद्धा फळास जाईल ह्याचा कॉन्फिडन्स दुप्पट होत असतो. त्यामुळे कधीही सेवा करत असताना तुम्ही तुमच्या देव्हाऱ्याच्या समोरच सेवा करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा.